नमस्कार. चला, देवपूजा झाली होती आपली. त्यानंतर मनूने पण बाप्पाला नमस्कार केला. नंतर म्हटलं चला आज डबे घासून घेऊया. बघा हा किती पसारा काढला आहे. आई आलेली आहे, तर म्हटलं आई पण आहे सोबतीला. शिव लहान असल्यामुळे तो काही काम करू देत नाही, तरी पण करते थोडंफार. पण मग आज आई आलेली होती तर सगळे डबे काढून घेतले धुवायला. मग म्हटलं त्याच्यातलं सगळं सामान काढून घेतलं. ते कुरडई, पापड वगैरे, शेवाळ्या वगैरे असं सगळं सामान होतं. हे तांदूळ वगैरे होते डब्यात भरलेले, ते पण काढून घेतले. मग सगळा पसारा काढला आणि खूप पसारा झालेला आहे आज घरात. तर आवरणीवर करायची आहे. आणि हा बाबा पावसाने पण मध्येच यायला लागला. हा बघा एवढा पसारा काढला आणि पाऊस यायला लागला. आता ते डबे कधी वाळणार, त्यांना किती वेळ लागणार डबे वाळायला. बघा ना हा पाऊस. मग म्हटलं चला पटपट डबे घासून घेऊया. तर डबे घासायला घेतले. मनूला पण स्कूलला जायचं होतं, सकाळचा टाईम होता. तर मग आईला सांगितलं, आई तू खिचडी टाक तिला टिफिनला द्यायला. तर ती बोलली की मी येल्लो भात म्हणते ती पिवळ्या खिचडीला. तर मग ती पिवळी खिचडी करायला घेतली आईने आणि मी चार पाचच डबे घासले. चार पाच पण कसले, तीनच डबे घासले असतील मी. तीनच डबे घासले होते, बाकी सगळे आईने घासलेले आहेत. आई असल्यावर खूप मोठा आधार असतो हे खरं आहे. आई जेव्हा पण येते तेव्हा पण खूप मदत होते मला आईची. आणि तेव्हा मी पसारा नेहमीच काढते. सगळ्यात मोठा आधार माझी आई आहे माझा. सामानाला पण ऊन दाखवलं नव्हतं, पण आज ऊनच नाही आहे, काढूनही फायदा झाला नाही. पसारा तर काढला गेला. म्हटलं जाऊ द्या आता, करूनच घ्यावं काम, मग काय करायचं. ज्या दिवशी ऊन येईल त्या दिवशी ऊन दाखवून देऊ. नंतर मग हे डबे मी वाळत ठेवले बाहेर गॅलरीमध्ये. नंतर आईने खिचडी करायला घेतली मनूच्या टिफिनसाठी. नंतर मी मनूला पोणी घालून दिली. ती रोज एक पोणी घालते, तिला आज नेमके दोन पोणी घालायचे होते. तर ती म्हणत होती आई दोन पोणी घालून दे. तर मग तिला परत दोन पोणी घालून दिल्या. तर ती हॅपी होती, मस्त हसत होती की आईने दोन पोणी घालून दिल्या. नंतर मग आईने तिचं औक्षण केलं, शिवचं औक्षण केलं, बाप्पांचंही औक्षण केलं होतं आधी. नंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली बाप्पाची. मग मनूचा टिफिन वगैरे रेडी होता. त्यात मी पेरूच्या पेरू दिला होता तिला आणि तिच्या आवडीची पिवळी खिचडी दिली होती. नंतर आम्ही तिला खाली सोडायला गेलो, मी आणि शिव. नंतर मग मनूला खाली सोडायला गेली, तेवढ्यात आईचे सगळे भांडे घासले गेले होते, सगळे डबे घासले गेले होते. बघू शकता तुम्ही.